मॅडम, आज काय पण हो, त्या राहुलकडनं पैसे वसूल केल्याशिवाय वापस अजिबात जायचं नाही.
होय होय, चल.
राहुल, राहुल, ए राहुल, बाहेर निघ. राहुल.
ऑइल वसुलीवाले आले वाटतं.
हे बघ राहुल, लवकर बाहेर ये. आज आम्ही वसुलीचे पैसे घेतल्याशिवाय अजिबात वापस जाणार नाही.
ओ मॅडम, तो असं बाहेर येणार नाही. त्याला कॉल करा, ते लय भामटाय.
कुठं आहेस रे तू? तुझ्या घराच्या बाहेर येऊन थांबलोय.
साहेब, मी लय लांब हो इकडं मुंबईला. आज येणार होतो तिकडं, पण माझ्याकडे यायला सुद्धा पैसे नाहीत साहेब.
किती लागणार आहे तुला तिकिटाला पैसे?
दोन हजार रुपये हो साहेब.
दोन हजार वय? थांब, पाठवतो बघ लगेच. पाठवलो बघ, पैसे आले का?
हां हां, आले साहेब, आले.
मॅडम, त्याला आपण इथे यायला पैसे पाठवलोय. तो इथं आला की आधी आपले पैसे वसूल करायचे, मगच इथून हलायचं.
हो साहेब, आम्ही गेल्या सात दिवस झाले इथंच उभा आहे. तो माणूस अजिबात एक मिनिट सुद्धा घराच्या बाहेर येत नाही.
有人。